आज रोजी शहादा ते शहाणा एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी ही बस शहादा आगारातून नियमितपणे वेळेवर जात असताना असलोद गावातील पोलीस ठाण्याजवळ वळण रस्त्यावर बसचा अचानक ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. मात्र चालकाचे प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला असून बसमध्ये सात ते आठ प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघाताची बातमी गावात कळताच गावकऱ्यांनी मदतीसाठी तात्काळ धाव घेऊन प्रवासींना बाहेर काढून असलोद येथील संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल पाटील, सामाजिक कार्यकर्ता अजय सोनवणे, पिंपर्डे गावाचे उपसरपंच तथा भाजपचे तालुका महामंत्री घनश्याम मराठे, भाजपा तालुका युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष दिलवर गिरासे यांसह गावातील नागरिकांनी तात्काळ मदत करून प्रवाशांना सुखरूप आपापल्या घरी पाठवले. अगोदरच पावसाचा जोर, त्यातच शहादा आगाराच्या नादुरुस्त गाड्या, यात चालक व वाहकांना आपला जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागते. असलोद पोलीस ठाण्याजवळ वळण रस्ता अपघात पॉईंट बनला असून या ठिकाणी नेहमीच अपघात होत असतात. गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार विनंती करून देखील या ठिकाणी गतिरोधक बसविले नाहीत. अजून किती लोकांचा बळी गेल्यावर बांधकाम विभागाला जाग येईल असा आक्रोश ग्रामस्थांनी केला आहे.